नमस्कार, SANSKAR CHAV MAYECHI & VLOG चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीची भाजी साधी आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तुम्हाला जसं तेल जेवढं आवडत असेल तेवढं तुम्ही तेल घालू शकताय. आता त्यामध्ये आपण राई घालणार आहोत, मोहरी घालणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण थोडासा चेचलेला लसूण पण घालणार आहोत. अगोदर राई तडतडली पाहिजे, कारण राई तडतडल्याशिवाय दुसरं काहीही साहित्य टाकायचं नाही. हे पहा, राई तडतडली आणि आता त्यामध्ये आपण लसूण घातलेला आहे. लसूण घालून लसणाचं कच्चेपण जाईपर्यंत आपण एखादा मिनिटभर तरी त्याला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये जिरे घातलेले आहे. जिरे आपण अगोदर का घालत नाही आहे, कारण जिरे पटकन फुलतात आणि करपण्याची भीती असते, म्हणून त्या आपण जिरे नंतरच घालायचे असतात. आता 2 हिरवी मिरची घातलेली आहे. आता आपण कांदा घालत आहोत. तेलामध्ये छानपैकी आपण कांदा 2 ते 2.5-3 मिनटं की असेना आपल्याला कांद्याचा कलर बदली होईपर्यंत फिरवत राहायचे आहे. कांद्याचा कलर बदली झाला पाहिजे तोपर्यंत आपण कांद्याला फिरवत राहायचे आहे. हे पहा, कांद्याचा कलर बदली झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा छानपैकी एखादा मिनिटभर आपण फिरवून घ्यायचा आहे आणि टोमॅटोला 1 ते 1.5 मिनटं आपण फिरवत राहिलं की लगेचच आपण त्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण यासाठी ठेवायचं आहे की टोमॅटो नरम झाला पाहिजे, कारण टोमॅटो नरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. टोमॅटो नरम झालेला आहे. कश्मीरी लाल तिखट 1 चमचा घालते. त्यानंतर धणा पावडर 1 चमचा घालतीये. त्यानंतर जिरा पावडर 1 चमचा, त्यानंतर हळद पावडर आणि गरम मसाला अगदी पाव चमचा घातलेला आहे गरम मसाला. आणि आता हळद पावडर घालते अर्धा चमचा. घरगुती मसाला आहे हा आमचा, तर हा सुद्धा 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्याचं प्रमाण घेऊन तुम्ही घालू शकताय, पण आमचा हा मसाला जास्त तिखट नसतो म्हणून आम्ही हा मोठा 1.5 चमचा घातलेला आहे. आणि तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मसाला घालू शकता. आम्हाला नाही आवडत जास्त तिखट, मग आम्ही घातलेला आहे हा 1.5 चमचा. आमचा मसाला तिखट पण नसतो हा.
आणि आता ही बघा मोड आलेली मटकी बघा किती सुंदर आहे. मी भिजवून घेतलेली होती आणि भिजवल्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवून रात्रभर असे सकाळी मोड आलेले आहे. बघा किती छानपैकी मोड आलेले आहेत. आणि नंतर मग आत्ता पाण्यात टाकलेली आहे, कारण आता आपल्याला भाजी बनवायची आहे म्हणून आता पुन्हा पाण्यात घातलेली आहे. आणि किती सुंदर मोड आलेले आहे. कडधान्य नेहमी खावं. कडधान्य, मोड आलेलं कडधान्य शरीरासाठी फार उपायकारक असतं. तुम्ही मोड आलेले कडधान्य कच्चं देखील खाल्लं ना तरीसुद्धा शरीरासाठी खूप छान असतं. आता बघा आपण 2 मिनटं चांगली फिरवून घेतलेली आहे, मिक्स झालेली आहे, सगळा मसाला आपल्या मटकीला लागल्या गेलेला आहे. बघू शकताय किती सुंदर दिसत आहे आपली मटकी. आणि आता आपण त्यावरती 2 मिनटं झाकण ठेवणार आहोत. 2 मिनटं झाकण ठेवून पुन्हा आपण उघडून बघणार आहोत. 2 मिनटं झालेली आहे, बघूया. छान पुन्हा एखाद्या मिनिटभर आपण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते मसाले आपण वाफेवरती छानपैकी शिजवून घेतलेले आहेत झाकण लावून. आणि आता आपण त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. तर हे पहा, 1 ते 1.5 ग्लास मी शिजण्यासाठी पाणी घालत आहे. आणि आता पाणी घालून आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण झाकण बंद करून शिजेपर्यंत म्हणजे मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनटं आपण शिजू द्यायचे आहे. बघा आपली मटकी रेडी झालेली आहे, 3 ते 4 मिनटं झालेली आहे. बघू शकताय आपलं मस्तपैकी मोडाची मटकी छानपैकी बघा किती सुंदर झालेली आहे आणि टेस्टी टेस्टी बघा तरी पण आलेली आहे. आता सरते शेवटी आपण कोथिंबीर घातलेली आहे, कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आता आपण भाजीला सर्व करणार आहोत. किती सुंदर दिसत आहे बघा, वाव, व्हेरी टेस्टी. आता आपण सर्व करूया. खूपच छान आणि टेस्टी अशी आपली मोडाची मटकीची उसळ झालेली आहे. मोड आलेल्या मटकीची माझी रेसिपी आवडली असेल तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम नोटिफिकेशन येईल. Thank you, धन्यवाद.